उपरी काय विषय आहे, पत्रकार परिषद घेण्यापाठीचं कारण काय?
जोरात बोला.
पत्रकार परिषद तातडीची बोलवण्याचं कारण असं की नुकतंच 23 तारखेला दिनांक 23 रोजी संध्याकाळी 6:30च्या दरम्यान मी शिवभक्त या नात्याने म्हणजे गेली बरे 12, 13, 15 वर्ष काम करतो आहे. विविध संघटनांची मी आजपर्यंत कामं करत आलो आहे, हिंदुत्वाचं काम करतो आहे. आत्ताच 8 तारखेला 8 डिसेंबरला आम्ही शिवप्रताप नावाचा कार्यक्रम केला, अफजल खान वधाचा आम्ही कार्यक्रम केला, फार सुंदर कार्यक्रम झाला. या कार्यक्रमामध्ये स्वतः IRS officer आले होते आणि इतका छान कार्यक्रम झाल्यानंतर एक सामाजिक प्रतिमा, एक शिवकार्य करणारा तरुण म्हणून माझी एक ओळख आहे आणि गेल्या बऱ्याच वर्षांपासून हीच ओळख आहे. परंतु ह्या गोष्टीचा संबंध कुठे कोणीतरी लावला असं मला असंही जाणवतं आहे. तर सरळ मी मुद्द्यावर बोलतो की रोशन वाडकर नावाची एक व्यक्ती आहे, ती एका पक्षाची पदाधिकारीसुद्धा आहे, परंतु आम्हाला राजकारण करायचं नाही त्यामुळे त्या पक्षाचंही नाव मी घेत नाही. रोशन वाडकर हा आनंदनगर या ठिकाणी राहणारा व्यक्ती आहे आणि फेसबुकला त्याने जी पोस्ट केली त्याचं मी तुम्हाला वाचून दाखवतो. त्याने पोस्ट काय केली होती, त्याचं म्हणणं, तुझ्यासारखे दुय्यम दर्जाचे विचार ठेवून समाजाला दिशा दाखवत असेल ना तर स्वतःला छत्रपतींचा मावळा म्हणायची लायकी नाही तुझी. आज दुसऱ्यांच्या आय बहिणींमध्ये स्वतःच्या आय बहिणींना बघशील ना तेव्हा खरा स्वतःला छत्रपतींच्या विचारांनी समृद्ध करशील. आणि पुढे लिहिले सुधार, #जयेश गायकवाड. बरं, आता ही जर बदनामी करण्यासाठी जर हा त्यांनी हे केलेला विषय होता, जर त्याचा वैयक्तिक काय राग होता ह्या विषयावरती मी त्याच विदिन 24 हवर्स त्याच्या विभागामध्ये जाऊन त्याच्याच बॅनरवरती केलेल्या पोस्टचं मी त्याला जाब विचारला, लाईव्ह केला. पोलिसांकडे प्रकरण हे रात्रभर चालू होतं, रात्रभर तमाशा चालू आहे पोलीस स्टेशनमध्ये. हा मुलगा जर खरा होता तर त्या टायमाला त्यांनी तेव्हाच जर विषय संपवला असता तर हा विषय वाढला नसता. माझी फाईट याच्यावरती होती की हा जर पर्सनल विषय तुझा जर होता किंवा वैयक्तिक राग असेल तर संदर्भ मावळा हा वापरायला नव्हता पाहिजे. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, मावळा हा विषय आला कुठून, शिवछत्रपतींचे विचार हा विषय आला कुठून, आय बहिणींचा विषय म्हणजे हा कॅरेक्टरचा विषय होतो. बरं, आता तिथे माझं नाव असल्यामुळे बरीचशी ठाण्यातली जनता, विविध जिल्ह्यांमधली लोकं ओळखतात जयेश गायकवाड शिवकार्य करतो. ह्या बाबतीत ज्या गोष्टी घडलेल्या असतील, हा याचा टार्गेट काय होता, याचा मोटिव्ह काय होता, हाही अजूनपर्यंत उलगडा लागलेला नाही आहे. काही तासांनंतर जेव्हा या गोष्टीची जेव्हा मी अर्ज दिला, रात्री अर्जही घेत नव्हते, त्या अर्ज घ्यायला भरपूर दिरंगाई झाली. जवळजवळ 3 तास, 3, 4, 5, 6 तास आम्ही जवळ पोलीस स्टेशनला पूर्ण आम्ही सगळी मुलं जवळजवळ 50-60 शिवभक्तांची तिथे सगळं जमा होता. त्याच्यामध्ये अर्ज घ्यायला एवढा उशीर लागला आणि रात्री 2:45च्या दरम्यान आम्ही ऑफलाईन व्हिडिओ पण केला पोलीस स्टेशनच्या बाहेर की असा असा विषय झालेला आहे आणि ह्या गोष्टीची दखल आता आम्ही अर्ज देतो आहे, ह्या तक्रार अर्ज आम्ही दिलेला आहे. जर ह्या याच्यावरती कारवाई झाली नाही, अशी जी विकृती आहे समाजातली, एखाद्याला बदनाम करण्यासाठी, एखाद्या शिवभक्ताला बदनाम करण्यासाठी तुम्ही रेफरन्सेस काय वापरताय?
मावळा हा शब्द वापरताय. बरं, मावळ्या शब्दाला हात लावणं म्हणजे फार मोठी गोष्ट आहे, कारण धारातीर्थ गडकोट मोहीम आता बऱ्याचशा संघटना करतात. तसेच आता जे शिवकार्य आपण बघतोय, आपण ज्यांच्यामुळे आज इथे हिंदू म्हणून टिकलो, शिवछत्रपतींनी हिंदवी स्वराज्य उभं केलं, त्याच्यामध्ये जे धारातीर्थ पडलेले जे मावळे आहेत त्यांच्या अस्मितेला धक्का लागतो की काय, हाही विचार आपण जनतेने केला पाहिजे, शिवभक्तांनी केला पाहिजे. त्यासाठी ही तातडीची पत्रकार परिषदेसाठी मी हा विषय आपल्यापर्यंत मांडण्याचा प्रयत्न केला, कारण याच्या मागची माझी भावना अशीच आहे, याच्यामध्ये सखोल चौकशी झाली पाहिजे. यांनी काही तासानंतर ही पोस्ट डिलीट केली. बरं, डिलीट करताना पोस्टचं जशी पोस्ट आपण केली तसं पोस्ट केल्यानंतर म्हणजे जर आपण डिलीट करतो एखादा मुद्दा, माफीही मागितली नाही. माझी एक अट होती त्याला की बाबा तू समस्त शिवभक्तांची माफी मागावी, जेणेकरून हा विषय शिवभक्तांपर्यंत गेलेला आहे, त्यांच्या भावना आज ना उद्या हा विषय वाढणारच होता. कारण साधी NCR घेण्यासाठी मला जो संघर्ष करायला लागला आहे तो फार मोठा झालेला आहे. आता आपल्याकडे वेळ असेल तर मी सगळ्या गोष्टी तुम्हाला सांगू शकतो. तुम्ही हा विषय झाल्यानंतर तुम्ही विचारा की काय काय झालं आहे, मला काय काय फेस करायला लागले. ह्या भरपूर गोष्टी झालेल्या आहेत आठवड्याभरामध्ये. आणि हा विषय अजून जर ताटकळत राहिला असता तर हा समस्त शिवभक्तांवरती झालेला अन्याय असता, मावळा या शब्दावरती झालेला अन्याय असता. माझ्या बाजूने आज नक्षत्रराव देशपांडे, मुरारबाजी नरवीर मुरारबाजी देशपांडेंचे थेट वंशज, म्हणजे ज्या मुद्द्यासाठी मी आज भांडतोय, ज्या मुद्द्यासाठी आज मी गोष्टी आपल्यासमोर मांडतोय, साक्षात आज मी खरंच त्यांचे समस्त शिवभक्तांकडून धन्यवाद देतो की ते स्वतः नक्षत्रराव देशपांडे आलेत. प्रशांत जाधव ठोसर यांची मी परिचय करून, ते नाणी संग्रहक आहेत. प्रशांतांचा परिचय ह्या इतिहासकारामध्ये म्हणजे फार चांगला अभ्यास आणि आदरणीय स्वर्गीय बाबासाहेब पुरंदरे यांची जवळची व्यक्ती राहिलेली आहेत. अभ्यासही त्यांचा फार मोठा आहे, त्यांचं स्वतःचं पुस्तक आहे. तर विषय माझा असा आहे की ह्या गोष्टीला कुठेतरी थांबवलं पाहिजे, समाजामधली ही विकृती आपण थांबवली पाहिजे. सदर पोस्टची जे वैसस आहे, ही पोस्ट आहे फेसबुकला केलेली, त्याने काही तासांनी पोस्ट डिलीट झाली. डिलीट करण्यामागचं कारण हे अजून स्पष्ट नाही आहे. बरं, जर एखाद्याची आपण बदनामी करतोय, एखाद्या व्यक्तीची आपण बदनामी करतोय, तर त्याच्यामागचा हेतू काय होता? या ठिकाणी खाली माझं नाव आहे, बरीच लोकं ओळखतात म्हणून दारापर्यंत कोण आलं नाही, पण आपल्यासारख्या एखाद्या सामान्य व्यक्तीबरोबर ही जर गोष्ट घडली असती, ही घटना घडली असती, याचे पडसाद काय उमटले असते महाराष्ट्रामध्ये. बरं, ह्याच ठिकाणी एखाद्या नेत्याची बदनामी झाली असती तर अख्खा उभा महाराष्ट्र पेटला असता. आता राजकारण हा एक वेगळाच मुद्दा झाला असता. म्हणून मी त्या पक्षाचंही नाव घेत नाही आहे. रोशन वाडकर कुठल्या पक्षाचा आहे हे सगळ्यांना माहिती आहे. आपण ही गोष्ट लोकांपर्यंत, शिवभक्तांपर्यंत पाठवाल अशी अपेक्षा. पुढचा विषय प्रशांतदादा ठोसर म्हणतील.
तर माईक.
करू.
नमस्कार. छत्रपती शिवाजी महाराज या अवघ्या महाराष्ट्राचा आराध्य दैवत आहे आणि त्यांच्या नावाने एखाद्याचा उल्लेख करून किंवा त्याच्यावरती चिखलफेक करण्याचा जो प्रयत्न आहे हा अतिशय चुकीचा आहे. मी शिवराजाभिषेक समिती जी ज्येष्ठ शुद्ध त्रयोदशी या तिथीनुसार शिवाजी महाराजांचा जो राजाभिषेक रायगडावरती झाला होता तो गेल्या 28 वर्ष आम्ही आमच्या समितीच्या मार्फत करत आहोत आणि त्या समितीचा मी संस्थापक सदस्य आणि अनेक वर्ष कार्याध्यक्ष आहे. जयेशराव गायकवाड यांना मी सुमारे 12 ते 15 वर्ष ओळखतो आहे आणि एक निस्सीम शिवभक्त अशी त्यांची ओळख आहे. हिंदुत्ववादी त्यांचे जे विचार, त्यांचं कार्य आहे ते देखील आज आपल्या ठाणेकर जनतेसमोर आहे. त्यांचा वैयक्तिक वाद जो काही असता तो त्यांनी वैयक्तिकरित्या जर का त्यांनी तो तिकडे मांडला असता किंवा एकमेकांना विचारलं असतं तर त्यात कोणाचीच काही हरकत नव्हती, आज इथपर्यंत वेळ आली नसती. पण फेसबुकसारख्या एक जी अत्यंत ज्वालाग्राही अशी जी एक सोशल मीडिया जो आहे त्या ज्वालाग्राही सोशल मीडियावरती अशा प्रकारचे आरोप करून त्यात छत्रपती शिवाजी महाराजांचा विनाकारण उल्लेख, त्यांच्याबरोबर त्यांचे जे निष्ठावान सहकारी मावळे जे होते त्यांचा विनाकारण उल्लेख करणं हे अत्यंत चुकीचं आहे. आणि अशा प्रकारे जर का कोणी शिवाजी महाराजांचा, त्यांच्या मावळ्यांचा, सहकाऱ्यांचा वापर करत असेल तर तो वापर करणं हे इष्ट नाही, ते खरोखर चुकीचं आहे. आणि यासाठी माननीय Thane शहरातील जे पोलीस आहेत त्यांना विनंती आहे की या प्रकरणात त्यांनी लक्ष घालून जास्तीत जास्त सखोल चौकशी करावी आणि हे प्रकरण लवकरात लवकर तडीस न्यावं आणि जयेशरावांची जी बदनामी झाली आहे त्याच्याबद्दल योग्य तो निर्णय घ्यावा अशी मी त्यांना विनंती करतो.
तर या संदर्भात आपण कुठे तक्रार नोंदवलेली आहे का कुठल्या पोलीस ठाण्याअंतर्गत आणि काय रिस्पॉन्स आहे?
कोपरी पोलीस ठाण्यामध्ये तक्रार नोंदवलेली आहे. जसं आत्ता त्यांनी सांगितलं जयेश गायकवाडांनी की कोपरी पोलीस ठाण्यामध्ये तक्रार नोंदवलेली आहे आणि माननीय पोलीस तिकडचे जे अधीक्षक असतील ते लवकर त्याचा विचार करून त्याची चौकशी करून निर्णय घेतील अशी आशा आहे.
सर, या प्रकरणामुळे कुठेतरी शिवभक्तांमध्ये जे आहे ते नाही समाज तेढ निर्माण होण्याची शक्यता, शिवभक्तांना काय आव्हान असेल?
आव्हान म्हणण्यापेक्षा कसं आहे की आत्ता आपण आपलं ओळख करून घेतली की इथे मुरारबाजी देशपांडे, नरवीर मुरारबाजी देशपांडे यांच्या वंशज इथे बसलेले आहेत आणि आज त्यांना काय वाटत असेल याचा विचार मी एक इतिहास अभ्यासक म्हणून मी करू शकतो की अशा प्रकारे ज्यांनी स्वराज्याच्या विरोधामध्ये जे चालून आले होते त्यांना ज्या तडफेने तोंड दिलं होतं, ज्यांचा छत्रपती शिवाजी महाराजांनी प्रत्यक्षात गौरव केला होता, अशा मावळ्यांची जर का नावं कुठल्या तरी प्रकरणामध्ये जोडायची, छत्रपती शिवाजी महाराजांचा विनाकारण उल्लेख करायचा हे गैर आहे. तुमचा जो काही वैयक्तिक राग, लोभ, द्वेष जो काही आहे तो तुम्ही वैयक्तिकरित्या सोडवू शकता, एकमेकांशी बोलून त्याचा तुम्ही मार्ग काढू शकता. पण छत्रपती शिवाजी महाराज आणि मावळा हा शब्द मध्ये घेणं हे सर्वस्वी गैर आहे असं मी अजून सांगतो.
बरं, मला अजून एक विषय मांडायचा आहे.
आपण
मांडा मांडा.
माईकचं.
सर बोला, येतोय आवाज.
बर बर विषय असा आहे की ह्या प्रकरणाची इतकं गंभीर प्रकरण असूनसुद्धा एक शिवभक्त, एक जसं आपण म्हणतो की आपण देशाचे नागरिक आहोत, आपल्याला एक अधिकार आहे आपला विषय मांडण्याची.
टेबलावर ठेवून द्या, सगळा आवाज येईल.
बरं, मी ज्यावेळेस हा विषय पोलीस स्टेशनला नेल्यानंतर तातडीने जशी पोस्ट पाहिली तातडीने पोलीस स्टेशनला गेलो. त्या क्षणाला मला जर हा विषय लपवायचा असता, वैयक्तिक असता, मी तो विषय एवढा वरपर्यंत आलाच नसता. पोलीस स्टेशनला गेल्यानंतर ह्या प्रकरणात तुम्हाला सांगितले काय काय घडलं, परंतु ह्या प्रकरणाला वळण वेगळ्या पद्धतीने द्यायचं होतं. मी थेट पोलिसांचं नाव घेतो की पोलिसांना वेगळं वळण द्यायचं होतं, NCR घ्यायची नव्हती. ह्या प्रकरणामध्ये त्यांचं असं म्हणणं की आपण विषय मिटवून घेऊ. बरं, विषय मिटवून घेऊ तर काय, तर माझा वैयक्तिक नव्हताच. माझा विषय आहे की मावळा ह्या शब्दाचा उल्लेख नव्हता व्हायला पाहिजे. या गोष्टीवर माझं त्यांना म्हणणं होतं की तुम्ही एकतर याच्यावरती गंभीर गुन्हा दाखल करा, या गोष्टीची चौकशी करा. तोही विषय झालेला नाही. आणि मी थेट नाव घेतो, मावकर नावाच्या महिला पोलीस अधिकारी आहेत, त्यांनी थेट असं म्हटलं की छत्रपती काय एकच आहेत का, छत्रपती काय एकच आहेत का, मावळा काय एकच आहे का? हा जो विषय ज्यावेळेस मी ऐकला त्यावेळेस मला धक्का बसलेला आहे. त्या टायमाला मी जो संयम ठेवला तो मी आज तुमच्यासमोर सांगतोय, कारण उद्या उठून ह्या गोष्टीचं पडसाद, आता हे थेट आव्हान मी पण घेतलं आहे, कारण एक शिवभक्तांची बाजू मी आज थेटपणे मांडतोय, कारण मला जो अनुभव आला हा महाराष्ट्रामध्ये, भारतभर देशामध्ये कोणालाही येऊ नये, परत ही गोष्ट घडू नये यासाठी एक उदाहरण म्हणून आपण ह्या गोष्टीवर आत्ताच वचक घातली पाहिजे, जेणेकरून आता थेट वोशनांना इथे यायची वेळ आलेली आहे. हे खरं सांगतो, आमच्यासाठी शिवभक्तांसाठी हे म्हणजे अनएक्सेप्टेड होतं की ही गोष्ट व्हायला नव्हती पाहिजे.
तर पोलीस अधिकाऱ्यांसंदर्भात आपण काय वरिष्ठ त्यांच्या अधिकाऱ्यांशी चर्चा केली का? असा काय अर्ज दिला आहे का तुम्ही जे आरोप करता त्याच्या?
हां, तर विषय असा झालेला आहे की त्या क्षणी त्यांचं म्हणणं काय, मी तेही सांगतो. त्यांचं म्हणणं ही तुझी वैयक्तिक बदनामी होती. बरं, वैयक्तिक बदनामीमध्ये छत्रपतींचा विषय यायलाच नव्हता पाहिजे, हाही मी त्यांना विषय सांगितला. मावळा हा शब्द यायला नव्हता पाहिजे, हाही मी विषय त्यांना पटवून सांगितला. त्याच्यानंतर त्यांनी सांगितलं की तुम्ही एक वकील करा, वकिलांकडून आमच्याकडे जर आली FIR तर आम्ही त्याच्यावर थेट गुन्हा दाखल करू. त्यामुळे मी हा गुन्हा दाखल व्हावा अशी मागणी करतोय. हाही मी विषय तुमच्याकडे स्पष्ट केलेला आहे.
जर मागणी पूर्ण नाही झाली तर पुढची भूमिका काय असेल?
एक मिनिट, एक मिनिट. पहिले गुन्हा दाखल झाला का नाही झाला?
गुन्हा दाखल झालेला नाही आहे, फक्त NCR झालेली आहे.
NCR
जर गुन्हा दाखल नाही झाला तर तुमचं पुढचं पाऊल?
पुढची भूमिका काय असेल?
गुन्हा दाखल झाला नाही तर महाराष्ट्रातल्या प्रत्येक जिल्ह्यातून निवेदन जाईल, प्रयत्न केले जातील शिवभक्तांच्या वतीने, कारण कायदा हातात घ्यायचा नाही आहे शिवभक्तांनाही, कारण त्यांचंही नाव कुठे खराब नको व्हायला, कारण हा शिवभक्तांचा विषय आहे, मावळ्यांचा विषय आहे आणि मावळे गुंड नाही आहेत.
त्यामुळे आम्ही निवेदन देणार. निवेदनावरती जर नाही आम्हाला रिप्लाय मिळाला तर पुढे आंदोलनाची भूमिका शिवभक्तांकडून घेतली जाईल.
Thank you.
धन्यवाद.
जय शिवराय. माझं नाव नक्षत्र देशपांडे. मी नरवीर मुरारबाजी देशपांडे यांचा वंशज आणि त्यांची आम्ही नववी पिढी. संबंधित विषय जो जयेशदादांनी पण सांगितला आणि जो आत्ताही पत्रकार परिषदेत झाला, तो जेव्हा आमच्यापर्यंत आला, जेव्हा मी आणि माझ्या घरच्यांनी ती फेसबुक पोस्ट वाचली, त्यावरनं ती कुठेतरी खटकली. म्हणजे खटकण्याचं कारण असं की बघा, तिची जर तुम्ही पोस्ट वाचली असेल ओव्हरऑल, तर त्याच्यात वैयक्तिक गोष्ट बिना कॉन्टेक्स्टची सांगितलेली आहे. आता समजा आता इथे जयेशदादांचं नाव आहे, जयेशदादा मोठे शिवभक्त आहेत आणि त्यांनी शिवकार्य म्हणजे बरेच ठिकाणी केले, हे मी सुद्धा बघितलं आहे. जेव्हापासून जयेशदादांना ओळखतो आणि आत्तापर्यंत मीही बघितलं आहे. त्या माणसाबद्दल किंवा असेल, आज जयेशदादांसोबत झालं, उद्या कुठल्याही शिवभक्ताबद्दल अशी बिना कॉन्टेक्स्टची कुठलीही पोस्ट फेसबुकच्या माध्यमातून किंवा काही की, तर ही चुकीची वाटते कुठेतरी आणि मनाला खटकते की बाबा शिवभक्तांवरती असं कसं करू शकता. मुरारबाजींनी छत्रपती शिवाजी महाराजांना स्वामीनिष्ठेचं वचन दिलेलं त्यावेळेला आणि ते स्वामीनिष्ठेचं वचन त्यांनी शेवटपर्यंत पाळलं. म्हणजे पुरंदरच्या लढाईत त्यांनी शेवटपर्यंत ते पाळलं आणि तेव्हापासून आत्तापर्यंत आमची स्वामीनिष्ठा महाराजांपाशीच आणि नेहमी राहणार. पिढ्या पिढ्या जातील, पिढ्या येतील जातील, आमची स्वामीनिष्ठा नेहमी राहणार आणि शिवभक्तांच्या पाठीशी आम्ही नेहमी राहणार. आणि सदर पोस्ट बाबतीत आम्ही कळवा पोलीस स्टेशनमध्ये हा निवेदन अर्ज दिला. तर आमची एवढीच इच्छा आहे की योग्य ती कारवाई व्हावी, ज्या त्या व्यक्तीवरती योग्य ती कारवाई व्हावी आणि न्याय मिळावा, एवढीच. नमस्कार.